अवसरी खुर्द टेमकरमाळा येथे सुरू असलेल्या देवी आई अखंड हरिनाम सप्ताहाच्या तिसऱ्या वर्षातील दुसऱ्या दिवशी भक्तीचा मोठा जनसागर लोटला आहे. या प्रसंगी नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगुलकर आणि महाराष्ट्राचा लाडका आवाज हरिभक्त परायण कैलास महाराज पोळ यांची कीर्तनरूपी सेवा संपन्न झाली. कार्यक्रमाची वैशिष्ट्ये विद्वत्तेची जोड हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगुलकर यांच्या ओघवत्या वाणीतून सुश्राव्य कीर्तन ऐकण्यासाठी सुमारे तीन हजार भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी स्वरांचा मिलाप हरिभक्त परायण कैलास महाराज पोळ व गायक हरिभक्त परायण सुनील महाराज पवार यांच्या सुमधुर आवाजाने कीर्तनात रंगत आणली. प्रसाद लाभ कीर्तन सोहळ्यानंतर समस्त ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आजचे अन्नदानाचे मानकरी मच्छिंद्रशेठ उद्धव टेमकर व अशोक बबनराव टेमकर हे होते. विशेष म्हणजे आदर्श विवाह सोहळा वरातीऐवजी कीर्तनाला पसंती या सप्ताहाचे मुख्य आकर्षण ठरले. ते म्हणजे चिरंजीव अभिषेक टेमकर आणि चिसोका प्रतीक्षा मोरडे यांचा विवाह सोहळा. आजच्या काळात लग्नानंतर मोठी वरात काढण्याची पद्धत असताना टेमकर परिवाराने आणि नवविवाहित दाम्पत्याने एक नवा आदर्श घालून दिला. लग्नानंतर वरात न काढता हे नवदाम्पत्य थेट कीर्तन मंडपात दाखल झाले आणि शेवटपर्यंत नामस्मरणात दंग झाले. त्यांच्या त्यांच्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. संस्कार आणि संस्कृतीची जपणूक कशी करावी हे आज टेमकर परिवाराने आपल्या कृतीतून दाखवून दिले आहे.
घोडे आम्ही करू दृष्टी पुढे. तुकोबारायांचं सामर्थ्य आहे. गाढवाचं घोडं करणं ब्रह्मदेवाला शक्य नाही, त्याच्या बापाला शक्य नाही, पण तुकोबाराय म्हणतात आम्ही करू दृष्टी पुढे, आम्ही करू. ब्रह्मदेवानी काही गाढवं निर्माण केली आणि पृथ्वीवर पाठवून दिली. ती गाढवं चरायला लागली उकंड्यावर, उकिरड्यावर फिरायला लागली. ब्रह्मदेवाला दुसऱ्या दिवशी सकाळी वाटलं की आपण तयार केलेली गाढवं काय करतात एकदा बघावं, म्हणून वरून बघितलं तर ही गाढवं उकिरड्यावर फिरत होती. ब्रह्मदेवाला वाईट वाटलं, अरे मग हे उकिरड्यावरच फिरणार होते तर कशा करता आपण गाढवं तयार करून खाली पाठवली, आधी काही खाली गाढवं कमी आहेत का म्हणून आपण चार मुद्दाम नवीन करून खाली पाठवली, कशा करता आपण हे केलं, नको नको, या गाढवाचं आपण घोडं करू. ब्रह्मदेवाला जमेल नाही ना जमणार, पण तुकोबारायांनी करून दाखवलंय. तुकोबारायांना शिव्या देणारे, तुकोबारायांना तुकोबारायांचे अभंग पाण्यामध्ये बुडवून टाकणारे तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभे राहिले. गाढवाचं घोडं झालं का नाही मला सांगा?
झालं का नाही? तुकोबारायांना शिव्या देणारे, तुकोबारायांना मारणारे, तुकोबारायांची निंदा करणारे, पण तेच सगळे तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभे राहिले. गाढवाचं घोडं ह्याच्यापेक्षा काय वेगळं असतं? आणि मी खरं सांगू, त्या वेळेला तुकोबारायांनी गाढवाचं घोडं केलं याच्यात नवल नाही. तुकोबारायांची गाथा अजूनही हेच काम करते. मी कितीतरी गाढवाचे घोडे झालेले बघितले. तुम्हाला काय सांगू आता, नावं घेत नाही, अजून आहेत ती लोक, ते गेले की नावं सांगतो तुम्हाला. काय सांगू तुम्हाला, काय सामर्थ्य कमी आहे तुकोबारायांना, काय म्हणून मागावं, तरी तुकोबाराय मागणं मागतात. देवा सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती. काय कारण आहे? अरे तुझे पायी सुख जर सर्व आहे तर मागण्याचं कारण काय? तुकोबाराय मागतात याचं कारण काय? त्याचं कारण असं आहे महाराज, ज्याच्या जवळ सर्व सुखाची प्राप्ती आहे, आपण सुखरूप आहोत. मी दोन अर्थ सांगणार आहे, याची दोन कारणं सांगणार आहे, एक आत्ता सांगणार आहे, एक कीर्तन संपताना सांगणार. दोन कारणं माझ्याजवळ आहे, दोन्ही बोलतो. अभंगाच्या संगती करता या दोन्ही कारणाचा विचार मला महत्वाचा वाटतो. ती भूमिका दोन्ही पद्धतीनं आपल्या समोर ठेवतो. पहिलं कारण सांगतो, ज्या वेळेला माणसाला गरज नसते, गरज असली तरी ते पूर्ण करण्याचं सामर्थ्य स्वतः जवळ असतं, त्या वेळेला मनुष्य जे मागतो ना ते मागणं त्याच्या व्यक्तिगत जीवनाकरता नसतं, तर जगताला मागावं कसं हे कळावं म्हणून मागून दाखवलेलं असतं. विठ्ठला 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 विठ्ठला. ऐका, पसायदान हे झालं. नंतरच्या दोन ओव्यांमध्ये ज्ञानोबारायांनी सहा मागण्या मागितल्या. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्रजीवाचे दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाभो प्राणीजा. मी पुढे जात नाही, दोनच ओव्यांचा विचार करा. या दोन ओव्यांमध्ये ज्ञानोबारायांनी सहा मागण्या मागितल्या. माझं सरळ सरळ म्हणणं आहे की याच्यातलं कोणतं मागणं ज्ञानोबारायांच्या व्यक्तिगत जीवनाकरता होतं मला सांगा. दुष्ट होते का? सत्कर्मी रती वाढावी हे ज्ञानोबारायांच्या, अरे ज्ञानोबारायांनी एवढं सत्कर्म करणारं कोण आहे या जगताच्या पाठीवर? भूता परस्परे पडो ज्ञानोबारायांना व्यक्तिगत हवं होतं काय? अरे ज्ञानोबारायांचं भूतमात्रांबद्दलचं जीवाचं मैत्र सगळ्या जगाला माहितीये. या पैठण क्षेत्रामध्ये ज्या वेळेला ज्ञानोबाराय गेले शुद्धीपत्र घ्यायला, त्यावेळेला रेड्याच्या मुखातून वेद वदवण्याचा प्रसंग आला. आपल्याला चरित्र माहितीये.
आणि मग तिथे सामान्य कोणी नव्हतं, त्यांनी सांगितलं बाबा बोलून दाखव, या रेड्याच्या मुखातून वेद वदवून दाखव. आणि ज्ञानोबारायांनी रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला. ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद. ज्ञानोबारायांनी त्याला आज्ञा केली, डोक्यावर हात ठेवला. ज्ञानोबारायांनी ऋग्वेद म्हण म्हणल्याबरोबर तो ऋग्वेद अग्निमेळे पुरोहितम म्हणायला प्रारंभ झाला. आपल्याला चरित्र माहिती आहे. बर, तिथं ते जे सगळे जमले होते ना, ते साधे नव्हते, ते शास्त्री होते, पंडित होते, विद्वान होते, जाणकार होते, वेदवेत्ते होते, शास्त्रज्ञ होते, शास्त्रकार होते, चांगल्या चरित्राचं चरित्रात राहणारे होते, चांगल्या पद्धतीचं आचरण करणारे होते, अमुक होते, तमुक होते, विद्वान होते, शहाणे होते, सगळे होते. पण हे सगळे जे शास्त्री पंडित शहाणे होते ना, या सगळ्यांना तो रेडा दिसला. फक्त एकटे ज्ञानोबाराय म्हणाले, ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा. बाकीच्या सगळ्यांना रेडा दिसला आणि ज्ञानोबारायांना तो आपला आत्मा दिसला. भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, ज्ञानोबारायांना एवढं कुणाला माहिती, कुणाला कळतं? मग हे सगळं मागितलं कशा करता? दुरिताचे तिमिर जावं. अरे दुरिताचं तिमिर ज्ञानोबारायांच्या अंतःकरणात आहे का? विश्वाचा स्वधर्म सूर्य ज्ञानोबारायांना बघायचा. अरे ज्ञानोबाराय स्वतः सूर्य आहेत महाराज. तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, जगी सूर्य जैसे प्रकाश. नामदेवराय वर्णन करतो. कृतकृत्यता या ज्या सगळ्या संकल्पना आहेत ना, या सगळ्या परमार्थातल्या संकल्पना आहेत. आपण जबरदस्तीनं यांना संसारात आणलंय. सुख ही गोष्ट संसारातली नाहीच आहे, आनंद संसारातला नाहीच आहे. अरे हे सगळं परमार्थातलं आहे, आम्ही त्यांना ओढून संसारात आणलंय. कसं टिकल? आम्ही असं ऐकलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहित नाही. गाईचं दूध आपण काढतो की नाही, म्हशीचं दूध काढतो, गाईचं दूध काढतो, त्याच्याकरता एक भांड घेऊन जातो, भांड घेऊन जातो. तर काय म्हणता तुम्ही, आमच्याकडे कासंडी म्हणतात, चरवी, चरवी, चरवी कासंडी. त्या चरवीमध्ये आपण दूध काढतो. पितळ्याची असते, कधी स्टीलची असते, कधी जर्मनची असते, कधी हिंदालियमची असते, काहीतरी असेल, त्याच्यामध्ये दूध काढतो, तापवतो, विरजण लावतो, काय करायचंय ते करतो. पण गाईचं म्हशीचं दूध या चरवीमध्ये टिकतं. पण असं सांगितलं जातं की वाघिणीचं दूध असतं ना, ते या भांड्यामध्ये काढता येत नाही असं सांगतात. कारण त्या दुधामध्ये म्हणे इतकी ताकद असते की हे पितळ्याचं, जर्मनचं, स्टीलचं भांडं जर असेल तर त्या दुधामध्ये इतकी ताकद असते की त्या भांड्याला खालून छिद्र पाडून ते दूध खालून निघून जातं, ते त्या भांड्यात टिकत नाही. मग त्याच्याकरता काय करावं लागतं, त्याला ही भांडी चालत नाही, त्याला सोन्याचं पात्र आणावं लागतं असं म्हणतात. सो मला माहित नाही, तुमचा माझ्यावर विश्वास नसला तर तुम्ही प्रयोग करून बघा, आपलं काही म्हणणं नाही. माझं चुकलं मी पुढच्या कीर्तनात सुधरवून सांगतो. आपलं काही म्हणणं नाही की बाबा अवसरीच्या लोकांनी मला सांगितलंय असं काही नसतं, स्टीलच्या भांड्यातही टिकतं, तुम्ही काढून बघा, आपलं काही म्हणणं नाही. काय नाही, तुका पंढरीशी गेला पुन्हा जन्म नाही आला. आता त्याच्याकरता म्हणे सोन्याचं पात्र लागतं, सोन्याचं पात्र. त्या स्टीलच्या भांड्यामध्ये ते टिकत नाही, कारण ते वाघिणीचं दूध आहे, त्याच्यामध्ये ताकद आहे. तसं तृप्ती, समाधान, आनंद, परिपूर्णता हे जे शब्द आहेत ना, हे शब्द संसाराच्या भांड्यात टिकत नाहीत. संसाराला कधी खालून छिद्र पाडून जातील, निघून जातील, आपल्याला कळायचं नाही. सुखही जाईल, समाधानही जाईल, आनंदही जाईल, तृप्ती जाईल, खालून छिद्र पाडून संसारातून निघून जातील. जर हे टिकवायचं असेल तर याच्याकरता परमार्थाचं भांडं घ्यावं लागतं, तर त्याच्यामध्ये हे टिकतं, नाहीतर टिकत नाही, नाहीतर टिकत नाही. हे शब्दच मुळात संसारातले नाहीत, हे परमार्थातले शब्द आहेत. तुकोबाराय जी समाधानाची भाषा बोलून दाखवतात ना, तुकोबाराय धन्य आहेत महाराज, कृतकृत्य आहेत. काही तुकोबारायांना कशाची गरज नाही. धन्योहम धन्योहम कर्तव्यम मे न विद्यते किंचित, धन्योहम धन्योहम प्राप्तव्यम सर्वमद्य संपन्नम. अरे मिळवण्यासारखं काही राहिलं नाही, करण्यासारखं काही का राहिलं नाही, तृप्त जीवन आहे. काम नाही, काम नाही, काम नाही, काम
नाही, काम नाही, काम नाही, काम नाही.
हो झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, पावल्या त्या करू चेष्टा, पावल्या त्या करू चेष्टा.
झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, पावला त्या करो चेष्टा, पावला त्या करो चेष्टा. हे काम नाही, काम नाही, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा. काम नाही, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.